नमस्कार मित्रांनो, Success English speaking या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला सगळं व्यवस्थित लक्षात येईल. आमचा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं समजू नका. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून व्यवस्थित इंग्रजी शिकू शकतात. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आमचे मित्र जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण असतील, प्रियजन असतील, त्यांना या चॅनलचा लाभ घेता येईल. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण बघणार आहोत मस्टचा वापर आणि सर्वसमावेशक वाक्य. मस्टचा वापर, उपयोग कसा केला जातो आणि त्याची वाक्य आणि रचना कशी असते ती. पहिलं बघा, पहिलं खूप महत्त्वाची गोष्ट करायलाच पाहिजे असं व्यक्त करण्यासाठी मस्टचा वापर केला जातो. त्याचप्रमाणे कर्तव्य, गरज, सूचना यासाठी पण मस्टचा वापर केला जातो. त्याचप्रमाणे खात्री, आज्ञा, विनंती करण्यासाठी पण मस्टचा वापर केला जातो. अशा गोष्टींसाठी मस्टचा वापर केला जातो. आता त्याची वाक्य बघूया कशी असतात ती, त्याच्यावरून आपल्याला कळेल की त्याचा उपयोग करतात कसे आणि कसं काय असतं ते, म्हणजे कशा प्रकारे त्याची रचना असते ती. पहिलं बघा, आपण तिचा वाढदिवस विसरूच नये, म्हणजे विसरता कामा नये. म्हणजे काय आहे, महत्त्वाची गोष्ट आहे ती आपण करायलाच पाहिजे, म्हणजे विसरता कामा नये. वाक्य बघा, आपण तिचा वाढदिवस विसरूच नये म्हणजे विसरता कामा नये. आता इथे बघा, आपण आहे कर्ता म्हणून वी पहिल्यांदा आलेला आहे, वी. त्याच्यानंतर मस्ट not वापरलेलं आहे, म्हणजे करायलाच पाहिजे म्हणून मस्ट not कशाला, कारण नाही आहे म्हणून, निगेटिव्ह आहे म्हणून, म्हणून मस्ट not. त्याच्यानंतर विसरू, विसरणे, विसरणे म्हणजे फॉरगेट, फॉरगेट केलेलं आहे. आणि हर बर्थडे, हर बर्थडे म्हणजे तिचा वाढदिवस. ओव्हरऑल सेंटेन्स झालेला आहे, we must not forget her birthday, we must not forget her birthday. याची रचना तुम्हाला सांगितलेली आहे. बघा, सब्जेक्ट आलेला आहे वी, त्याच्यानंतर मस्ट not आलेलं आहे, त्याच्यानंतर फॉरगेट आलेलं आहे, व्ही वन येतं, लक्षात घ्या क्रियापदाचं पहिलं रूप. त्याच्यानंतर ऑब्जेक्ट हर बर्थडे किंवा राहिलेला भाग असतो तो त्याच्या पुढे, ॲट लास्टला फुल स्टॉप. अशा प्रकारे त्याची रचना येते. दुसरं वाक्य बघा, तुम्हाला कर भरावा लागेलच, तुम्हाला कर भरावा लागेलच म्हणजे काय, तुम्हाला सूचना दिलेली आहे ती, म्हणजे सूचनासाठी पण मस्ट वापरलं, म्हणजे कर भरावा लागेलच तुम्हाला. वाक्य येणार, You must pay the tax. You must pay the tax. हे पण बघा, यू आलेलं आहे सब्जेक्ट, त्यानंतर मस्ट आलेलं आहे, पे आलेलं आहे, कारण भरणे, भरण्यासाठी पे वापरतात, पी ए वाय पे, म्हणून ते व्ही वन आहे म्हणून व्ही वन दिलेलं आहे आणि the tax आहे ते ऑब्जेक्ट आहे किंवा रिमेनिंग पार्ट्स आहे. लास्ट फुल स्टॉप, कारण विधानार्थी वाक्य आहे म्हणून. वाक्य आलेलं बघा, You must pay the tax. You must pay the tax. त्याच्यानंतर नेक्स्ट तिसरं वाक्य, तिला तिच्या अंतिम परीक्षेची तयारी करावीच लागेल. तिला तिच्या अंतिम परीक्षेची तयारी करावीच लागेल, कारण गरजेचं आहे. वाक्य येणार, She must prepare her exam final exam. He she must prepare her final exam. त्याला तिच्या त्याला त्याच्या अंतिम परीक्षेची तयारी करावीच लागेल असं वाक्य असेल जे शीच्या जागी ही येणार आणि त्याच्यानंतर हरच्या जागी हीच येणार, हे लक्षात घ्या. आता इथे तिला तिच्या आहे म्हणून शी आलेलं आहे. She must prepare her final exam. त्याला असेल, त्याला त्याच्या परीक्षेसाठी असेल तर he must prepare his final exam असं येईल. त्याच्यानंतर ह्याची रचना पण सेम आहे, वर दिलेली आहे ते subject plus must plus V one, V one prepare इथे आलेलं आहे आणि हर फायनल एक्झाम ऑब्जेक्टसाठी आलेलं किंवा रिमेनिंग पार्टसाठी. नेक्स्ट चौथं वाक्य, आपण आपल्या ज्येष्ठ नागरिकांचा आदर केलाच पाहिजे, म्हणजे करायलाच पाहिजे. आपण आपल्या ज्येष्ठ नागरिकांचा आदर केलाच पाहिजे, करायलाच पाहिजे. वाक्य बघा, We must respect our senior citizen. We must respect our senior citizens. इथे पण वी आलेला आहे सब्जेक्ट, मस्ट यूज केलेला आहे, रिस्पेक्ट व्ही वन आलेला आहे म्हणजे आदर करणे त्याला रिस्पेक्ट म्हणतात, अँड our senior citizen म्हणजे आपले ज्येष्ठ नागरिक. ओव्हरऑल सेंटेन्स झालेला आहे, We must respect our senior citizens. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, ते आश्चर्यकारक असले पाहिजे. ते आश्चर्यकारक असले पाहिजे. आता तेसाठी दॅट वापरलेलं आहे. त्याच्यानंतर मस्ट आलेलं आहे आणि असणे, असण्यासाठी बी आलेलं आहे. लक्षात घ्या, बी असणे व्ही वन आहे ते, त्याच्यासाठी बी आलेलं आहे. अँड अमेझिंग मीन्स आश्चर्यकारक. ओव्हरऑल सेंटेन्स आलेलं आहे, That must be amazing. That must be amazing. त्याच्यानंतर सहावं वाक्य, विद्यार्थ्यांनी वर्गात आवाज करू नये. विद्यार्थ्यांनी वर्गात आवाज करू नये. वाक्य आहे ना, Students must not make noise in the classroom. Student must not make noise in the classroom. इथे स्टुडंट आलेला आहे सब्जेक्ट, त्याच्यानंतर मस्ट not use केलेला आहे because of negative sentence आहे ते, म्हणून नॉट वापरलेलं आहे. त्याच्यानंतर मेक आलेलं आहे म्हणजे करू नये वगैरे, करू नये म्हणून त्याच्या करूसाठी मेक आलेलं आहे. एम ए के ई हे व्ही वन आलेलं आहे. त्याच्यानंतर नॉईज म्हणजे आवाज आणि इन the classroom म्हणजे वर्गात. वाक्य आहे, Student must not make noise in the classroom. त्याच्यानंतर नेक्स्ट सातवं, तुम्ही लवकरच येऊन आम्हाला भेटावे. तुम्ही लवकरच येऊन आम्हाला भेटावे. वाक्य येणार, You must come and see us soon. You must come and see us soon. Same आहे, यू आलेला आहे सब्जेक्ट, मस्ट यूज, त्याच्यानंतर कम, कम आलेला आहे, ह्याच्याच कम आलेला आहे V one and see us soon हे अदर पार्ट्समध्ये गेलेलं आहे, ऑब्जेक्ट किंवा रिमेनिंग पार्ट्समध्ये. सी अस सून म्हणजे लवकरच असं आहे ते. You must come and see us soon. त्याच्यानंतर आठवं वाक्य, तुम्ही ग्रंथालयात ओरडू नये. म्हणजे ॲक्च्युली ग्रंथालयात कोणी ओरडत नाही, पण जोरात बोलू नये असा अर्थ आहे त्याचा. ओरडू मीन्स जोरात बोलू नये. वाक्य येणार, You must not shout in the library. You must not shout in the library. You आहे सब्जेक्ट, कारण तुम्ही आहे म्हणून सब्जेक्ट आलेला आहे. मस्ट not use आलेला आहे कारण निगेटिव्ह आहे आणि ओरडू नये असं दिलेलं आहे म्हणून. त्याच्यानंतर शाऊट आहे. शाऊट आहे म्हणजे ओरडण्यासाठी, लक्षात घ्या, शाऊट म्हणजे ओरडणे, म व्ही वन म्हणून शाऊट आलेलं आहे. आणि in the library, in the library म्हणजे ग्रंथालयात, ग्रंथालयात. वाक्य, You must not shout in the library. त्याच्यानंतर नेक्स्ट नववं वाक्य, लोकांनी नियमांचे पालन केले पाहिजे. लोकांनी नियमांचे पालन केले पाहिजे. वाक्य येणार, People must follow the rules. People must follow the rules. People म्हणजे लोक, मस्ट यूज झालेलं आहे कारण कंपल्शन आहे म्हणून. त्याचा आफ्टर फॉलो करणे, फॉलो करणे म्हणजे पालन करणे आणि the rules म्हणजे नियम. Overall sentence, People must follow the rules. त्याच्यानंतर दहावं वाक्य, रस्ता खूप वर्दळीचा आहे, तो ओलांडण्यापूर्वी तुम्ही दोन्ही बाजूने पाहिले पाहिजे. रस्ता खूप वर्दळीचा आहे, तो ओलांडण्यापूर्वी तुम्ही दोन्ही बाजूने पाहिले पाहिजे. आता पहिल्यांदा वाक्य घ्यायचं, रस्ता खूप वर्दळीचा आहे. ते कसं वाक्य येणार? तर the road is very busy. The road is very busy. हे झालं आहे रस्ता खूप वर्दळीचा आहे साठी. त्याच्यानंतर नेक्स्ट सेंटेन्स घ्यायचं, तो ओलांडण्यापूर्वी तुम्ही दोन्ही बाजूने पाहिले पाहिजे. तो त्याच्यानंतर तुम्ही, तुम्ही इथे कर्ता होणार, तुम्ही कर्ता म्हणून सब्जेक्टसाठी यू आलेलं आहे, यू. त्याच्यानंतर मस्ट, मस्ट म्हणजे पाहिलेच पाहिजे म्हणून मस्ट. लुक, लुक म्हणजे पाहणे, लुक म्हणजे पाहणे म्हणून लुक आलेलं आहे. बोथ साईड म्हणजे दोन्ही साईडला अँड बिफोर क्रॉसिंग it म्हणजे ओलांडण्यापूर्वी. Overall sentence, the road is very busy, you must look both sides before crossing it. The road is very busy, you must look both sides before crossing it.
Then next अकरावं, इलेवन. तुमच्या दिवस वाढदिवसापर्यंत तुम्ही भेटवस्तू उघडू नये. तुमच्या वाढदिवसापर्यंत तुम्ही भेटवस्तू उघडू नये म्हणजे जी दिलेली आहे ती वाढदिवसालाच उघडावी असं आहे ते. वाक्य येणार, You must not open the gift until your birthday. You must not open the gift until your birthday. You आहे तुम्हीसाठी सब्जेक्ट, मस्ट not use केलेला आहे. त्याच्यानंतर ओपन आलेलं आहे. ओपन व्ही वन आहे, ते उघडण्यासाठी व्ही वन ओपन गेलेलं आहे. आणि the gift until your birthday हे आलेलं आहे, ते ऑब्जेक्ट किंवा रिमेनिंग पार्ट्समध्ये आलेलं आहे. अंटील यूज झालेला आहे फॉर फॉर the पर्यंत पर्यंत. अंटील यूज झालेला आहे पर्यंतसाठी, अंटील यूज केलेला आहे म्हणजे पर्यंत हा त्याचा मिनिंग आहे अंटीलचा. अँड your birthday means वाढदिवसा, तुमच्या वाढदिवसा. त्याचं वाक्य झाले, You must not open the gift until your birthday. त्याच्यानंतर नेक्स्ट बारावं वाक्य, प्रवेशद्वारावर पाहुण्यांना पार्किंग परवाना घ्यावा लागेल का? प्रवेशद्वारावर पाहुण्यांना पार्किंग परवाना घ्यावा लागेल का? याचं उत्तर हो किंवा नाही. त्यामुळे वाक्याची सुरुवात ही ॲक्झिलरी वर्ब्सने येणार. इथे ॲक्झिलरी वर्ब्स मस्ट आपण यूज करतो आहोत म्हणून मस्ट पहिल्यांदा येणार, त्याच्यानंतर येणार तो सब्जेक्ट, पाहुण्यांना म्हणजे व्हिजिटर्स, म्हणून मस्ट व्हिजिटर्स. त्याच्यानंतर येणार व्ही वन. व्ही वन म्हणजे ऑब व्ही वन म्हणजे क्रियापद. क्रियापद इथे कुठलं आहे? ऑब्टेन. ऑब्टेन ऑब्टेन हे क्रियापद आहे. A parking permit at the entrance. A parking per a parking permit at the entrance. At लास्टला क्वेश्चन्स मार्क येणार. मस्ट मस्ट आलेला आहे प ग पहिल्यांदा, त्याच्यानंतर व्हिजिटर्स आलेला आहे सब्जेक्ट म्हणून, कर्ता म्हणून. ऑब्टेन आलेला आहे व्ही वन क्रियापदासाठी आणि त्याच्या पुढचा जो पार्ट आहे म्हणजे a parking permit at the entrance हा ऑब्जेक्ट किंवा रिमेनिंग पार्ट्समध्ये आलेला आहे आणि ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. अशा प्रकारे रचना केलेली आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट तेरावं वाक्य, नीता नीता उशिरा आली असेल का? नीता उशिरा आली असेल का? अँड क्वेश्चन्स मार्क. सेम आहे क्वेश्चन्स, हो किंवा नाही उत्तर आहे, त्यामुळे ॲक्झिलरी वर्ब्सने सुरुवात मस्टने, म्हणून मस्ट आलेला आहे पहिला. त्याच्यानंतर सब्जेक्ट येणार. इथे सब्जेक्ट आहे नीता म्हणून नीता आलेला आहे. त्याच्यानंतर V one, V one be असणे, असणेसाठी बी वापरलेला आहे व्ही वन आणि लेट म्हणजे उशीर. ॲट लास्ट क्वेश्चन्स मार्क. वाक्य, Must Nita be late? Must Nita be late? त्याच्यानंतर नेक्स्ट चौदावं, प्रवाशांनी दारावर टेकू नये. प्रवाशांनी दारावर टेकू नये. प्रवाशांनी येणार सब्जेक्ट म्हणून Passenger must not lean on the door. Passengers must not lean on the stove door. Passenger for आलेला आहे सब्जेक्टसाठी, मस्ट not use केलेला आहे कारण निगेटिव्ह आहे म्हणून नॉट वापरलेला आहे. लीन टेकणेला लीन म्हटलं जातं, लेन. आणि ऑन the door म्हणजे दारावर. असं passenger must not lean on the door अशा प्रकारे वाक्य चाललेलं आहे. त्याच्यानंतर पंधरावं वाक्य, रामने कामावर काय घालावे? रामने कामावर काय घालावे? आता काय घालावे इथे हो किंवा नाही उत्तर येत नाही, इथे आपल्याला विस्तृत उत्तर द्यावं लागतं, त्याच्यामुळे इथे प्रश्नार्थक शब्द वापरला जातो. आता प्रश्नार्थक शब्द काय येणार तर काय, कायसाठी कुठला वापरला जातो तर व्हॉट वापरला जातो, म्हणून व्हॉट इथे आलेला आहे बघा. What must त्याच्यानंतर आलेला आहे, त्याच्यानंतर राम आलेला आहे, त्याच्यानंतर V one, V one wear म्हणजे घालण्यासाठी आणि ॲट वर्क हे ऑब्जेक्ट किंवा रिमेनिंग पार्ट्समध्ये, ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क. ओव्हरऑल सेंटेन्स आलेला आहे what must Ram wear at work, what must Ram wear at work and questions mark आलेला आहे. त्याच्यानंतर सोळावं वाक्य, झोपण्यापूर्वी तुम्ही दात घासले पाहिजेत. झोपण्यापूर्वी तुम्ही दात घासले पाहिजेत. इथे तुम्ही आहे ते सब्जेक्ट आहे, लक्षात घ्या, म्हणून you subject आलेला आहे पहिल्यांदा यू, त्याच्यानंतर मस्ट घास घासले पाहिजेत म्हणून मस्ट यूज केलेला आहे. ब्रश करणे, ब्रश करणे म्हणजे दात घासणे म्हणून ब्रश आलेला आहे. Your teeth before bed, your teeth before bed म्हणजे झोपण्यापूर्वी असं वाक्य आलेलं आहे. You must brush your teeth before bed अशा प्रकारे सेंटेन्स आहे ते. साधं वाक्य आहे, तीच रचना आहे, subject plus must plus V one plus object. त्याच्यानंतर सतरावं, आपण सूचना काळजीपूर्वक वाचल्या पाहिजेत. आपण सूचना काळजीपूर्वक वाचल्या पाहिजे. इथे आपण, आपण म्हणजे आम्ही आहोत म्हणून वी आलेला आहे सब्जेक्ट बघा, वी, त्याच्यानंतर मस्ट आलेला आहे, मस्ट कारण पाहिजेत म्हणून आहे, म्हणून मस्ट आलेला आहे. त्याच्यानंतर रीड, रीड म्हणजे वाचणे, व्ही वन ते आलेलं आहे. त्याच्यानंतर the instruction carefully, the instructions carefully हे आलेले आहे ऑब्जेक्ट किंवा रिमेनिंग पार्ट्समध्ये. At last full stop. Overall sentence झालेला आहे we must not re sorry we must read the instructions carefully, we must read the instructions carefully असं वाक्य झालेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट अठरावं वाक्य, काव्याने निरोगी राहण्यासाठी नियमितपणे व्यायाम केला पाहिजे. काव्याने निरोगी राहण्यासाठी नियमितपणे व्यायाम केला पाहिजे. इथे सब्जेक्ट येतो काव्य, काव्य, त्याच्यानंतर मस्ट वापरलेला आहे, मस्ट, त्याच्यानंतर व्ही वन येणार एक्सरसाइज, एक्सरसाइज म्हणजे व्यायाम. रेग्युलरली, रेग्युलरली त्याच्यानंतर येतो तो नियमितपणे, आणि टू स्टे हेल्दी म्हणजे निरोगी राहण्यासाठी, टू स्टे हेल्दी म्हणजे निरोगी राहण्यासाठी, म्हणजे Kavya must exercise regularly to stay healthy, Kavya must exercise regularly to stay healthy असं वाक्य झालेलं आहे. साधंच आहे, subject plus must plus V one plus object असं आलेलं आहे. ॲट लास्ट फुल स्टॉप. त्याच्यानंतर एकोणीसावं वाक्य, कर्मचारी सकाळी नऊ वाजेपर्यंत कामावर पोहोचले पाहिजेत. कर्मचारी सकाळी नऊ वाजेपर्यंत कामावर पोहोचलेच पाहिजेत. वाक्य येणार, कर्मचारी म्हणजे स्टाफ, म्हणून स्टाफ येणार. त्याच्यानंतर मस्ट बी यूज केलेला आहे, मस्ट यूज केलेला आहे. त्याच्यानंतर बी, बी म्हणजे पाहिजेतसाठी पाहिजे पा म्हणून बी यूज केलेला आहे व्ही वनसाठी. ॲट वर्क, ॲट वर्क म्हणजे कामावर आणि by nine A M, by nine A M म्हणजे पर्यंत, नऊ वाजेपर्यंत. ए एम म्हणजे सकाळी, माहिती असेलच तुम्हाला, सकाळ म्हणून ए एम आलेलं आहे. वाक्य येणार, Staff must be at work by nine A M. Staff must be at work at nine A M असं आलेलं आहे ते. त्याच्यानंतर विसावं वाक्य बघा. येथील आईस्क्रीम खूप स्वादिष्ट आहे. मला वाटते की तुम्ही थोडं ट्राय केलं पाहिजे, म्हणजे तुम्ही खाल्लं पाहिजे असं. येथील आईस्क्रीम खूप स्वादिष्ट आहे. मला वाटते की तुम्ही थोडं ट्राय किंवा खाल ट्राय केलं पाहिजे किंवा खाल्लं पाहिजे. वाक्य येणार, The ice cream here is so delicious. ह्या वाक्यामध्ये मस्ट यूज केलेला नाही आहे, लक्षात घ्या. पहिलं वाक्य आहे ते बघा, येथील आईस्क्रीम खूप स्वादिष्ट आहे म्हणजे the ice cream here is so delicious. Delicious म्हणजे स्वादिष्ट, हिअर म्हणजे येथील आहे ते, अँड आईस्क्रीम आहे. The ice cream here is so delicious. त्याच्यानंतर दुसरं वाक्य आहे, मला वाटते की तुम्ही थोडं ट्राय केलं पाहिजे, म्हणजे ट्राय केलंच पाहिजे, टेस्ट करून तुम्ही बघितलं पाहिजे. इथे आपल्याला मस्ट यूज करायचं आहे. आता मला वाटते म्हणजे I think येणार, I think बरोबर. त्याच्यानंतर तुम्ही थोडं ट्राय केलं पाहिजे, तुम्ही थोडं म्हणजे तुम्ही झाला सब्जेक्टसाठी यू आलेलं आहे, यू. त्याच्यानंतर मस्ट, त्याच्यानंतर ट्राय केलं पाहिजे म्हणजे ट्राय आलेलं आहे V one and some, some म्हणजे थोडं. वाक्य झालेलं आहे, I think you must try some. I think you must try some असं आलेलं आहे. ओव्हरऑल फुल सेंटेन्स झालं आहे, The ice cream here is so delicious. I think you must try some. You must try some अशा प्रकारे वाक्य आहे. त्याच्यानंतर एकविसावं वाक्य बघा. सर्व अर्जदारांनी त्यांची कागदपत्रे सादर करावीत. सर्व अर्जदारांनी त्यांची कागदपत्रे सादर करावीत. आता सर्व अर्जदारांनी, सर्व अर्जदारांनी म्हणजे खूप अर्जदार आहेत म्हणून काय येणार? All applicants, all applicants, all applicants येणार पहिल्यांदा, कर्ता आहे म्हणून ते. त्याच्यानंतर मस्ट येणार, मस्ट. त्याच्यानंतर सादर करणे, सादर करणे म्हणजे सबमिट करणे म्हणून सबमिट आलेलं आहे व्ही वनसाठी. आणि there documents म्हणजे त्यांची कागदपत्रे, there documents म्हणजे त्यांची कागदपत्रे. म्हणजे वाक्य झालेलं आहे, All applicant must submit their documents. All applicants must submit their documents. त्याच्यानंतर बावीसावं वाक्य, तुम्हाला व्याकरणाचा अभ्यास करावा लागेल. तुम्हाला व्याकरणाचा अभ्यास करावा लागेल. इथे तुम्हाला म्हणून सब्जेक्ट आहे म्हणून यू आलेलं आहे. त्याच्यानंतर must, M U S T, must आलेलं आहे. सराव करणे म्हणजे प्रॅक्टिस करणे म्हणून प्रॅक्टिस आलेलं आहे. आणि व्याकरणाचा म्हणजे ग्रामर म्हणून ग्रामर. वाक्य आलेलं आहे, You must practice grammar. You must practice grammar. त्याच्यानंतर नेक्स्ट तेविसावं, मी बागेत मदत करावी का? मी बागेत मदत करावी का म्हणजे बागेत मदत करावीच लागेल का मला, असं आहे ते वाक्य येणार. आता हो किंवा नाही आहे, त्याच्यामुळे ॲक्झिलरी वर्ब्सने, सहाय्यकारी क्रियापदाने सुरुवात. इथे मस्ट यूज केलेलं आहे म्हणून मस्ट आलेलं आहे. मस्ट, त्याच्यानंतर मी कर्ता म्हणून आय येणार. त्याच्यानंतर मस्ट नंतर आय. त्याच्यानंतर मदत करणे. मदत करणे हे व्ही वन आहे, क्रियापद आहे म्हणून हेल्प आलेलं आहे. आणि इन the garden म्हणजे बागेत. इन the garden म्हणजे बागेत. अँड ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क आहे, कारण इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स आहे, क्वेश्चन सेंटेन्स आहे म्हणून. वाक्य येणार, Must I help in the garden? Must I help in the garden? Must plus subject plus V one plus object dot dot question mark अशी रचना आहे त्याची. त्याच्यानंतर चोवीसावं वाक्य, आपण सुरक्षा मार्गदर्शक तत्वांचे पालन केले पाहिजेत. आपण सुरक्षा मार्गदर्शक तत्वांचे पालन केले पाहिजे. इथे कर्ता होतो वी म्हणून वी पहिल्यांदा आलेला आहे. त्याच्यानंतर मस्ट आलेला आहे, we must. त्याच्यानंतर follow, F O double L O W, follow करणे म्हणजे पालन करणे म्हणून फॉलो आलेलं आहे, व्ही वन. आणि the safety guidance, the safety guidance म्हणजे सुरक्षा मार्गदर्शक तत्वे. सुरक्षा मार्गदर्शक तत्वे म्हणून the safety guide guidelines, sorry, guidelines आहे ते, सेफ्टी गाईडलाईन्स. वाक्य आलेलं आहे, We must follow the safety guidelines. We must follow the safety guidelines असं सेंटेन्स आलेलं आहे. त्याच्यानंतर पंचवीसावं वाक्य, आपण अपशब्द वापरू नये. आपण अपशब्द वापरू नये. वाक्य येणार, We must not use abusive language. We must not use abusive, sorry, abusive नाही तर ॲब्युसिव्ह आहे ते, ॲब्युसिव्ह लँग्वेज. ॲब्युसिव्ह लँग्वेज म्हणजे अपशब्द, म्हणजे जी भाषा आपण अपशब्द लँग्वेज, अपशब्द म्हणतो त्याला ॲब्युसिव्ह म्हणतात, ॲब्युसिव्ह लँग्वेज. वाक्य वी आलेलं आहे सब्जेक्ट, मस्ट वाप वापरूच नाही म्हणून मस्ट आलेलं आहे. नॉट आहे निगेटिव्ह आहे म्हणून. यूज, यूज म्हणजे वापर करणे, व्ही वनसाठी यूज आलेलं आहे. आणि अपशब्दासाठी ॲब्युसिव्ह लँग्वेज आलेलं आहे. ओव्हरऑल सेंटेन्स आहे, We must not use abusive language. अशा प्रकारे ही पंचवीस वाक्य आहे मस्ट वापरून केलेली आहे. त्यामध्ये विधानार्थी वाक्य आहे, नकारार्थी वाक्य आहे, इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स आहे, त्याच्यानंतर डब्ल्यू एच टाईपने सुरू होणारी इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स आहेत. अशा प्रकारची सर्व प्रकारची वाक्य आलेली आहेत. इथे लक्षात घ्या की करायलाच पाहिजे, केलेच पाहिजे, खात्रीशीर केले पाहिजे, सूचना वगैरे, आज्ञा यासाठी मस्ट यूज केला जातो. त्याप्रमाणे इथे आपण यूज केलेला आहे. ती वाक्य खूप महत्त्वाची आहे, तुम्हाला वाचल्यावर लक्षात येतील, त्यामुळे व्यवस्थित करा. लक्षात आलं नसेल तर पुन्हा व्हिडिओ बघा एकदा आणि त्याप्रमाणे प्रयत्न करत राहा. त्याचप्रमाणे आमचे अदर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स पण आहेत, तिथे पण भेट द्यायला विसरू नका. आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत. पहिला आहे Facebook page English speaking with Swapnil, स्मिताचा भाऊ. प्रतिलिपी मराठी अकाउंट पेज आहे आमचं, स्मिताचा भाऊ. लिंक्डइन अकाउंट आहे एन स्वप्नील, स्मिताचा भाऊ. आणि आमचं इंस्टाग्राम अकाउंट पण आहे नाईक स्वप्नील म्हणून, तिथे पण फॉलो करायला आम्हाला विसरू नका. चला तर मग आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.